नमस्ते मॅम.
हॅलो, अ, माझं नाव साक्षी राऊत आहे. आपल्या ब्रँडचं नेम मणिकर्णिका आहे, मणिकर्णिका ज्वेल्स आहे आणि आपलं इन्स्टाला पण पेज आहे मणिकर्णिका बाय साक्षी म्हणून. आपल्याकडे सगळी टेम्पल ज्वेलरी आहे.
ज्वेलरी पाहून कोण पण प्रेमात पडेल अशी ज्वेलरी तुमची. खूप छान छान कलेक्शन घेऊन आलेला तुम्ही या ठिकाणी. सीकेपी हॉल ठाणा वेस्ट या ठिकाणी एक्झिबिशन आहे, उडान एक्झिबिशन स्टॉल, बरोबर?
स्टॉल हो, उडान आहे आणि आपला स्टॉल नंबर तेरा आहे.
स्टॉल नंबर तेरा,
तेरा आहे.
Udaan exhibition C K P hall या ठिकाणी सुरू आहे आज उद्या, बरोबर?
आज उद्या लास्ट दिवस, उद्या लास्ट दिवस.
तर नक्कीच लवकरात लवकर तुम्ही या ठिकाणी या, भेट द्या आणि या छान छान ज्वेलरी तुम्ही खरेदी करू शकता. आपण या ज्वेलरी बद्दल थोडीफार माहिती बघूयात. तर ताई, ज्वेलरी आम्हाला सांगा ना जरासं.
अ, आपल्याकडे जास्त करून टेम्पल ज्वेलरीच आहे आणि टेम्पल मध्ये सगळे व्हरायटीज आहेत. अमेरिकन डायमंड मध्ये पण आहेत आपल्याकडे. कलर्स कॉम्बिनेशन पण येतील आपल्याकडे. तर त्याच्यामुळे आपल्याकडे साधारण चारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
चारशे रुपयापासून.
मंगळसूत्रामध्ये दोनशे पासून आहे, पण सेटमध्ये आपल्याकडे चारशे साडेचारशेच्या रेंजला आहे. ते साडेतीन हजार पर्यंतचा स्टॉक आहे.
हा समोरचा साडेतीन हजार.
हा तुम्हाला थाउजंडला येणार आहे.
थाउजंड थाउजंड ना?
हो हो, हा थाउजंडला येणार आहे तुम्हाला सेट पूर्ण.
नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा, कारण खूप छान रिझनेबल रेट मध्ये तुम्हाला या ठिकाणी ज्वेलरी भेटणार आहे.
हो हो, हे सगळे लॉंग मध्ये अठराशेच्या वगैरे रेंजला येणार आहे. काही पंधराशेच्या रेंजचे आहे, हजारच्या रेंजचे आहे.
अच्छा, खूप छान कलेक्शन.
पाहू शकता
ह्या समोरचा मोत्याचा जो हार पाहताय तो देखील खूप छान आहे. म्हणजे सगळे ज्वेलरी खूप छान आहे.
सगळे. हो, हे अठराशे, बाराशे, पंधराशेच्या रेंज मध्ये येणार आहे सगळे.
हा समोरचा जो आहे हा किती?
हा येणार आहे तो सत्तावीसशे, अठ्ठावीसशे पन्नासचा येणार आहे.
अठ्ठावीसशे पन्नास.
हो हो, काय प्राइस आहे? तो अठराशे पन्नास आहे. हे इयरिंग्स आहे.
आणि हा जो समोरचा आहे तो?
अं, हा तुम्हाला अठ्ठावीसशे पन्नासला येईल. हा अठराशे पन्नास आहे.
अच्छा, अठराशे.
हा असा येणार.
हा नेकलेस आहे.
हो, नेकला पूर्ण असा चोकर टाईप, त्याला सुंदर असे कानातले येणार आहे.
वा, किती छान लुक आला, मस्त. इयरिंग त्याची काय प्राइस आहे?
हा तुम्हाला अठराशे पन्नास ला येईल.
अठराशे पन्नास.
हो, हा अठ्ठावीसशे पन्नास आहे. आणि एक खासियत आपली अशी आहे की रॅन्डमली असं दाखवते, हा झुमका दिसायला जरी हेवी वाटत असेल तरी त्याचं वेट एकदम लाईट आहे. तुम्ही पाहू शकता, काहीच नाही.
अच्छा, म्हणजे जास्त हेवी वगैरे नाही, तर लाईट वेट.
म्हणजे तुम्ही दिवसभर लाईट वेट आहे, दिवसभर वेअर करू शकता. कोणतीही घ्या, ह्याचंही जरी घेतलं तरी पण साधारण लाईट वेटच आहे. म्हणजे तुम्ही आरामात युज करू शकता.
हा जो समोरचे आहेत ते कितीला आहेत हे? तर पॅन्डल पण खूप छान आहे, मस्त आहे.
हो, त्याच्यामध्ये एलिफंट आहे, त्याच्यामध्ये अं, पोपट पॅरेट आहे, लक्ष्मी आहे.
हा, तो कितीला आहे?
हा तुम्हाला बाराशे पन्नास आहे.
बाराशे पन्नास.
हो,
आणि हे समोरचे दिसत आहेत ते
हे अ, साडेतीन हजारचे आहेत.
साडेतीन हजार, अडीच हजार.
हो, हा अडीच हजारचे आहे. हा, आपण साडेतीन.
अच्छा, हा पण साडेतीन हजार.
हो, आपण बल्क ऑर्डर हवी असेल तरी पण अरेंज करतो.
अच्छा, या ठिकाणी हे कानवेल आहेत का?
बल्क ऑर्डर मध्ये पण आपण काम करतो.
हे समोरचे दिसत आहेत ते कडे ओके.
हे सगळे कडे आहेत. हे टू हंड्रेड ला येणार आहे दोन pair.
Two hundred two pair.
हा थ्री फिफ्टी, टू हंड्रेड. हे एअरकप्स येणार आहे वन एटीला.
याला कानवेल नाही सर, कानवेल कानवेलच बोलतात.
कानवेल एअरकप सारखे.
अच्छा, इयर कप.
हे वन एटीला येणार आहे. हा, आणि हे ब्रेसलेट असे येणार आहे वेगवेगळे टू हंड्रेडला. असे कानातले येणार तुम्हाला hundred rupees, hundred, one fifty, two hundred, two fifty, three hundred.
छोटे छोटे पण आहेत. वा, खूप छान. हे समोरचं कितीला आहे?
हे तुम्हाला टू हंड्रेडला येणार आहे.
टू हंड्रेड ला.
हो, हे अशा अंगठ्या येणार आहे शंभरला.
ओके,
या साडेतीनशेला येणार, या दोनशेला येणार.
हे छान आहे. आणि हे समोरचं कलेक्शन
हे सगळे अं, मंगळसूत्र वगैरे आहेत. हे आपण अं, नवीन पॅटर्न मध्ये मंगळसूत्र हे केलंय. पन्नास वगैरे रेंज आहे याची.
अठराशे पन्नास. आणि इयरिंग
हो, अं, हे त्याचे इयरिंग्स येणार आहे.
वाव, छान आहे. हे मेन त्याचे डिझाईन खूप छान आहे.
हो, डिझाईन आहे. नेकलेस म्हणजे का कालांतराने तुम्हाला वाटलं की आपल्याला मंगळसूत्र नको आहे तर नेकलेस म्हणून युज करू शकता. पाठी तुम्हाला सेपरेट एक दोरी दिली जाईल. हा एक येणार आहे तसंच तुम्हाला. हे सगळे साऊथ पॅटर्न आहे.
वाव, हे खूप मस्त मस्त डिझाईन आहे मंगळसूत्रामध्ये देखील.
इयरिंग ह्याच्यामध्ये सतराशे सतराशे तेराशे रेंज आहे आपल्याकडे.
नक्कीच या ठिकाणी येऊन तुम्ही या स्टॉलला व्हिजिट करा. खूप छान छान ज्वेलरी त्या ताई घेऊन आलेल्या आहेत या ठिकाणी. स्टॉल नंबर काय बोलत ताई तुम्ही?
स्टॉल नंबर आपला तेरा आहे.
तेरा.
तेरा स्टॉल नंबर आहे.
अच्छा, आणि या समोरच्या बँगल्स दाखवा ना.
या बँगल सगळ्या अ, हे आहेत टेम्पल मधल्याच आहेत. वेगवेगळ्या प्राइस आहे. साडेसहाशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. दोन सहा आणि दोन आठचा झाला.
ओके, thank you.
हो, Welcome.
ये वाला हैप्पी ड्राम है, म्यूजिक का है,
Happy drama. अरे वा,
मेटल का है, सेवन मेटल है ये। अच्छा, सेवन मेटल का है, लॉन्ग टाइम यूज कर सकते हैं।
अच्छा, आवाज खूप छान येतोय.
हाँ, नेचुरल है, वाइब्रेशन के लिए। अच्छा, ये टू थाउजेंड फाइव हंड्रेड का, five hundred का।
काय प्राइस आहे त्याची? Two thousand five hundred. Okay. आणि समोर हा येस बक्षम काय हा कितीला आहे ते?
बाकी ये सब ढोलक है, ये ये बच्चों का है, ये फोर हंड्रेड का है।
फोर हंड्रेड का? येस, आवाज खूप छान येतोय.
अच्छा वाला
ये क्या है?
ये हैप्पी ड्राम है मैडम।
अ, आमच्या एनजीओचं नाव पर्यावरण दक्षता मंडळ आहे. तर आपल्याकडे वेगवेगळ्या एनजीओ मधून हे प्रोडक्ट आणलेले आहे. जसं हे जे आहे कारवार मधून येतात. अ, हे वाळ्यापासून गणपती आहे, पाण्यातला वाळा आहे, स्क्रबर आहे, वाळ्याच्या टोप्या आहेत आपल्याकडे, हे फॅन आहेत वाळ्याच्या. हे ताडगोळ्याच्या पानापासून आपल्याकडे तोरण बनवलेले आहे, जसं हे इथे लावलेलं. तीनशे रुपये. आणि हे गणपती आहे, शाडू मातीची मूर्ती आहे, त्याच्यावर हळदी कुंकू आणि हे मुलतानी मातीचा बेस लावलेला आहे. तर आपण हो तर आपण त्याची शाळा सुद्धा घेतो. तुम्हाला जर इंटरेस्टेड असेल गणपती बनवण्यासाठी तर अ, दादोजी स्टेडियम मध्ये गाळा नंबर पंधरा आमचं ऑफिसचं पंधरा नंबर ऑफिस आहे, तर तिथे तुम्ही शिकू शकता. तसे हे देवदारच्या लाकडापासून अ, हे ट्रे आहेत, कोस्टर्स आहेत, मोबाईल स्टँड आहे, हे पेन स्टँड आहे, पेपर वेट आहे आणि हे सोलारचे दिवे आहेत. सोलार लॅम्प तुम्ही उन्हामध्ये चार्ज करू शकता किंवा सी पिन चार्जरनी पण चार्ज करू शकता. अकराशे रुपयाची प्राइस आहे. टू फिफ्टी रुपीज आहे. हिचं वन फिफ्टी याच्यामध्ये छोटावाला. हो, हे फ्रीज बॅग आहे, फ्रीज मध्ये व्हेजिटेबल्स वगैरे आपण ठेवतो त्या. त्याच्या वन सेवन सॉरी वन एटीचा एक सेट आहे, पूर्ण सहा पीस आहेत सेट. त्याच्यानंतर हे आहेत भोवरे आहेत लहान मुलांसाठी खेळायला. हे कडीलिंबाचे कंगवे आहेत, शंभर रुपये प्राइस आहे याची. हो, आणि हे अ, बांबूचे ब्रश आहे, एटी रुपये प्राइस आहे याची. त्याच्यानंतर धूप आहेत, अगरबत्ती आहेत, वेगवेगळे शंभर पासून ते वन नाईन्टी पर्यंत आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर हे सॅनिटरी नॅपकिन ठेवण्यासाठी पॅड पाउचेस बनवलेले आहेत. हो, असे वेगवेगळे प्रोडक्ट आहेत. त्याच्यावर थोडं पाणी स्प्रिंकल केलं ते. हो, फॅन हे वन फिफ्टीच आहे, हे टू फिफ्टी आहे, हे कॅप पण टू फिफ्टीची आहे आपल्याकडे. त्याच्यानंतर हे पाण्यामध्ये पाणी, आता गरमीमध्ये पाणी पितात ते आहे, शंभर पन्नासचे तीन आहे. ते स्क्रबर आहे
हे पाण्यामध्ये
टाकायचा आणि त्याचा आता गरमीमध्ये म्हणजे गरमीमध्ये पाणी पितात, त्याला एक स्मेल असतो, वास असतो वाळ्याचा आणि थंडावा निर्माण करतात.
Anuradha Dhaneshwar. नमस्कार, माझं नाव अनुराधा धनेश्वर. माझं ब्रँड नेम आहे ओरोलस. We are into fashion imitation jewellery. माझ्याकडे हाय रेंजचे असे सेट्स आहेत. त्यांना सेलिब्रिटी सेट्स असं बोलतात. सेलिब्रिटी पॅटर्न मालाच आहेत. लॉंग इयरिंग्स मध्ये आहेत. हे लॉंग इयरिंग्स आहेत. हे दिसायला खूप लॉंग आहेत, पण खूप लाईट वेट आहेत हे.
मस्त वाटतंय, खूप छान वाटतंय. अच्छा, म्हणजे कॅरी वगैरे व्यवस्थित करू शकतो, म्हणजे सोपं आहे, म्हणजे कॅरी वगैरे करायला.
येस, कॅरी करायला फंक्शन्स वगैरे साठी. हा, it is good for your ear. असं हेवी जडाव वर्क मध्ये हे असं मार्बल स्टोन मध्ये हे इयरिंग्स आहेत.
खूप छान दिसतंय. त्याची प्राइस काय आहे मॅम?
याची प्राइस आहे थ्री थाउजंड थ्री हंड्रेड आहे. हा, आणि हा पूर्ण हँडमेड प्रोडक्ट आहे.
अच्छा, ओके. म्हणजे स्टोन्स वगैरे
स्टोनचं वर्क येणार जडाव वर्क मध्ये. हा, येस, त्याला विंटेज कलेक्शन पण बोलतो आपण.
जडावर. आणि जो तुम्ही आता समोरचा सेट दाखवला त्याची काय प्राइस आहे?
हो, याची टेन थाउजंड फाईव्ह हंड्रेड आहे. त्यानंतर आपल्याकडे पेंडंट सेट्स आहेत. हे जसं सरोस्की क्रिस्टल मधले पेंडंट सेट आहे. जर याची फिनिशिंग जर तुम्ही पाहू शकता, सी the फिनिशिंग.
खूप छान वाटते.
असं ऑफिस वेअर साठी, डेली वेअर साठी खूप छान ऑप्शन आहे.
ऑफिस वेअर साठी खूप छान.
हो, त्याचबरोबर हे असे हे इयरिंग्स येणार. त्याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स येतील तुम्हाला.
खूप वेगवेगळे इयरिंग्स तुम्ही या ठिकाणी घेऊन आला.
हो, खूप हे हँड पेंटेड इयरिंग्स आहेत.
नाजूक आहेत आणि छान दिसत आहेत.
ना, हो,
याची काय प्राइस आहे?
त्याची प्राइस आहे five ninety nine.
Five ninety nine.
Five. माझ्याकडे टू हंड्रेडच्या रेंजमध्ये पण आहे.
अच्छा,
Two hundred to three hundred to four हंड्रेडच्या रेंजमध्ये हे आहेत इयरिंग. इथे हे पण हा हा हो, हे कुंदन मध्ये आहे.
वाव, खूप छान दिसतंय, खूपच छान.
हो, कुंदन मध्ये सेट येणार. हा हा स्टोन आहे, याला मार्बल स्टोन असं बोलतात असं. आणि हा पूर्ण हाताची कारिगिरी आहे.
ओके,
हा महाराणी लुक जो म्हणतात तो हा आहे.
तेच नक्कीच महाराणी लुक सारखा दिसतोय तो.
<laughs> येस, त्यामध्ये पण भरपूर ऑप्शन्स आहे.
मॅम, ऑनलाईन डिलिव्हरीसाठी कॉन्टॅक्ट करायचं म्हटलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर,
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight three three nine seven four eight five seven. माझं इंस्टाग्राम I D आहे ओरोलेस फॉर एव्हर. असं तुम्हाला जर ऑर्डर प्लेस करायची असेल तर मला डायरेक्ट व्हॉट्सअपही करू शकतात किंवा इंस्टाग्राम थ्रू पण डीएम करून मला ऑर्डर प्लेस करू शकतात. आणि जर तुम्हाला माझे लाईव्ह प्रोडक्ट बघायचे असेल तर एक दिवस आधी व्हिडिओ कॉल अरेंज करा, करायला सांगा, तर तुम्हाला माझे सगळे प्रोडक्ट पाहायला मिळतील.
म्हणजे personally video call.
Yes, personally तुम्ही व्हिडिओ कॉल ही अरेंज करू शकता असं.
Thank you.
आणि all over Maharashtra, all over India आपली डिलिव्हरी जाते असं. या, thank you so much.
Thank you.
हॅलो, नमस्कार. माझं नाव नयना निकम. आपल्या ब्रँडचं नाव आहे मी स्टुडिओ. आपण आता पुणे इथे सीकेपी हॉलला आलेलो आहेत आणि आपला स्टॉल नंबर आहे वन. आपण मॅन्युफॅक्चरर आहोत प्रॉपर कॉटन मध्ये, डिझायनर वेअर मध्ये. तर काही मी तुम्हाला दाखवते. जसं हा एक आहे, हा तुम्हाला बहुतेक दिसताना रेड दिसत असेल, पण हा हॉट पिंक मध्ये आहे आणि समर कूल असा वन पीस आहे. त्याच्यानंतर हे पण आपल्याकडे असे क्वर्की प्रिंट्स मध्ये पण वन पीसेस मिळतील आणि हे प्युअर कॉटन हँडब्लॉक मध्ये आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे असे लॉंग श्रग्स पण मिळतील, जे तुम्ही जीन्स वर घालू शकता, कुर्तीज वर पण घालू शकता, इनफॅक्ट शॉर्ट्स वर सुद्धा घालतात.
तो पण कॉटनच आहे?
प्युअर कॉटन मध्ये आहेत.
अच्छा, आणि प्राइस वगैरे वेगवेगळे?
येस, सेवन फिफ्टी आहे.
सेवन फिफ्टी. आणि हे जे तुम्ही अगोदर दाखवले ते?
हो हो, हे सगळे आपल्याकडे हजार आणि अकराशे या रेंज मध्ये आहेत. कॉटनचे वन पीसेस आहेत.
ते शॉर्ट कुर्ती.
त्यानंतर असे समर स्पेशल मध्ये असे हे आहेत. प्रत्येक स्लीवलेस, याला स्लीव्ह अटॅच असणार आहे, तर तुम्ही तुमच्या कन्व्हिनियन्स प्रमाणे लावू शकतो.
अच्छा, आतमध्ये अटॅच आहे.
येस, आणि याला असं आपण बटनचं डिटेलिंग दिलं आहे साईडला आणि हे हलकासा इथला कट असा वेगळा आहे. सो प्रत्येक प्रॉडक्ट तुम्हाला शोचे आहेत, ते ओपन नाही होत, ते शोचे आहेत.
ओके, आणि हे बटन जे दिले ते कशासाठी? फक्त शो साठी?
प्रत्येक पीस मध्ये काहीतरी वेगळं दिसणार आहे, म्हणजे जे रेग्युलरली मिळत नाहीत असे, कारण आपण हे स्वतः डिझाईन करतो आणि स्वतः बनवतो. सो हा असा फ्रेश लेमन येल्लो कलर मध्ये आहेत. त्यात बरेचसे कलर्स आहेत अजून.
हा कलर खूप छान आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे, बटन्स वगैरे.
हो,
हे समोरचे दुपट्टे आहेत,
हा आपलेच आहे. हो
ते दाखवा ना.
हो हो, हे फुल लेंथचे दुपट्टे आहेत.
लॉंग आहेत. त्याचं फॅब्रिक कोणतं आहे?
चंदेरी सिल्कचं फॅब्रिक आहे हे.
डिझाईन खूप छान आहे.
हा, आणि पूर्ण हँडवर्क आहे त्याच्यावर.
अच्छा, हँडवर्क आहे.
हो,
याची काय प्राइस आहे?
बाराशे.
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 म्हणजे कोणताही दुपट्टा.
कोणताही दुपट्टा घ्या तुम्ही, ट्वेल्व हंड्रेड रुपीज.
त्याच्यामध्ये कलर आहे.
कलर्स भरपूर मिळतील तुम्हाला इथे. हे आहेत, गोल्डन मध्ये पण आहे, पिंक मध्ये पण आहे.
पिंक मध्ये छान दिसते, कलर कॉम्बिनेशन छान आहे.
हा, हो हो, ब्लॅक पण आहे. म्हणजे कलर्स मिळतील. बॉटल ग्रीन वगैरे पण आपल्याकडे कलर्स आहेत.
हे जे समोर आहे ते काय आहे? ते
हे पण दुपट्टेच आहेत. हे चिनॉन सिल्क मध्ये आहे.
दुपट्टेच आहेत का ते पण?
फुल लेंथ दुपट्टे आहेत.
चिनॉन.
म्हणजे तुम्ही याच्यात ना, हो, म्हणजे तुम्हाला ह्याच्यात जर कुर्ती करायची असेल तरीही तुमची कुर्ती होऊ शकते, एवढे ह्याच्यातले हे असे आहे फुल लेंथ मध्ये.
एक ओपन करून दाखवाल? एक कुर्ती होऊ शकते.
Yes, thank you.
याची काय प्राइस आहे?
ह्याची आठशे.
आठशे.
हो, आणि आपल्याकडे असे कॉटन मध्ये ब्लेझर्स पण आहेत.
जे खूप रेअरली हे होतात.
कॉटन मध्ये आहेत हे?
कॉटन मध्ये आहेत ते.
छान आहेत, मस्त आहेत.
येस, कॉटन मध्ये आहेत. त्याला आत लाइनिंग आहे, तुम्ही कॅज्युअली घालू शकता.
पॉकेट पण आहे का?
पॉकेट पण आहेत, तुम्ही कॅज्युअली घालू शकता किंवा असं पण घालू शकता.
त्याची काय प्राइस आहे?
ह्याची नाईन फिफ्टी.
Nine fifty.
हा, आणि हे पण त्यातल्या त्यात थोडस लॉंग असं वेस्ट कोट सारखं आहे.
वा, हे खूप छान आहे, Stylish look.
Yes, कारण आपले सगळे पीस असे डिझायनर बुटीक स्टाईलच असणार आहे, कारण आपण स्वतः बनवतो. आणि अजून एक नवीन हे दाखवायचं म्हटलं तर हा एक स्कर्ट आहे, कॉटन स्कर्ट, जे खूप रेअरली अशा या लेंथ मध्ये मिळतात.
समर वेकेशन साठी.
येस, समर वेकेशन साठी याच्यावर तुम्ही टी शर्ट घालू शकता. आणि
आणि हे समोरचे आहे ते कुर्तीच आहे.
कुठले नाही, हे सगळे हे जॅकेट्सच आहेत.
हे हे समोरचे जॅकेट्स आहेत, ते खूप छान आहेत, मस्त वाटतंय.
हो, हे असलं जॅकेट. Yes,
हा stall number first one.
stall number one. Yes, thank.
Okay, तर हा Stall number one आहे. नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. मॅम, किती दिवस हे एक्झिबिशन असणार
हे एक्झिबिशन आता आज आणि उद्या आहे रात्री नऊ वाजेपर्यंत, पण तुम्ही इतर वेळेस पण आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला इथलं कुठलं कलेक्शन आवडलं तर.
आहे?
आम्ही पुण्यावरून आलो आहोत.
Contact number?
येस, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine nine two three zero seven two one four seven. आणि मी स्टुडिओ डॉट पुणे ह्या नावाने तुम्ही इंस्टाग्राम आणि फेसबुकवर पण सर्च केलं तर आपलं पेज आणि इंस्टाग्रामचं पण हे आहे.
Okay, thank you.
Yes, thank you so much.
हो हो,
हा, नमस्कार. माझं नाव शीतल नागपूरकर. ब्रँडचं नेम आहे शिवम क्रिएशन. माझं इमिटेशन ज्वेलरीचा हे बिझनेस आहे. तुम्ही बघू शकता इथे अं, पारंपरिक दागिने तुम्हाला हे दिसतील. फिंगर रिंग्स आहेत, हे मॅट फिनिशिंग मॅट फिनिशिंग मध्ये हे आहे.
झुमके छान आहेत मॅट फिनिशिंग मध्ये.
हा, चिंचपेट्या आहेत, कमरपट्टे आहेत. हे डायमंड मधले हे सेटही अवेलेबल आहेत. हे अमेरिकन डायमंड आहेत पूर्ण. तसे सात ह्याचे आहे वन थाउजंड.
प्राइस काय त्याची? One thousand.
हा, पण वन थाउजंडच्या वरती जे शॉपिंग करतात त्यांना आम्ही टेन पर्सेंट ऑफ आमच्याकडून देतो.
अच्छा, म्हणजे टेन पर्सेंट ऑफ.
हो, ऑफ करून देतो. तर हे खोपा आहे इथे, तर ते नथीचा नखरा आहे, कानवेल आहे, कर्णफूल आहे.
हा, दाखवतात.
हे पण एक अं, कानातलेच आहेत, पूर्ण कान असं कव्हर करतं.
अच्छा, ते कितीला आहे?
कर्णपूर सारखंच आहे.
तीनशे पन्नास ला आहे.
तीनशे पन्नास.
हा, चंद्रकोर मध्ये या नथी आहेत, प्रेसवाल्या पण आहेत.
हा समोरचा खोपा कितीला आहे?
हा आहे तीन तीनशे साठचा आहे.
तीनशे साठ.
हा दोन्ही हा काहीतरी चंद्राचा नवीन आला आहे.
हो हो, चंद्राचा नवीन लेटेस्ट.
हा वन वन फिफ्टी चंद्रकोर आहे, वन फिफ्टी मध्ये आहे.
आणि हा हे जे समोरचे कानवेल आहेत ते
हे तीनशे साठ, चारशे
हा,
तीनशे
वीस असं वेगवेगळे.
तीनशे साठ, चारशे.
वेगवेगळे आहेत.
आणि हे जे समोरचे चंद्रकोर आहेत छोट्या छोट्या, हा,
हे वाल्या हे एकशे वीस एकशे वीस ला फुल
हे एकशे वीसच्या पूर्ण पूर्ण आहे.
एकशे वीस पूर्ण.
पॅकेट मिळणार.
ओके, किती त्याच्यामध्ये?
सहा पॅक, सहा.
सहा पीस आहे.
हा, खूप छान आहे.
हे नथी आहेत, हे मायक्रो मधल्या पण नथी अवेलेबल आहेत.
नक्की खूप छान छान आहेत.
परत बुगड्या आहेत, शंभरच्या आहेत ह्या बुगड्या.
ह्या बुगड्या, बुगड्या कितीला आहेत? शंभरला.
हो. परत हे असे कानातले वगैरे आहेत.
ताई, तुमचं गाव कोणतं, म्हणजे तुम्ही कुठून आलाय?
मी मुंबईचीच आहे. गो हा गोरेगाववरून मी ऑनलाईन करते.
मुंबई.
तर माझं अं, तर माझा नंबर आहे nine double seven three four one nine two one nine.
ऑनलाईन करत असेल तर नंबर सांगा ना.
तुम्ही आणि माझा इकडचा स्टॉल नंबर आहे ट्वेंटी एट.
हो,
तर तुम्ही मला ऑनलाईन ऑर्डरही प्लेस करू शकता आणि कुरिअरही करतो.
छान कलेक्शन आहे, लेटेस्ट कलेक्शन आहे मेन म्हणजे ट्रेंडिंग.
ठुशी आहे बघा, हे मायक्रो गोल्ड मधली ठुशी आहे, बोरमाळ आहे, तोडे आहेत.
हे समोरचा सेट पण खूप छान आहे. कितीला आहे हा?
हा दोन हजार चारशे मॅट वाला आहे, गोल्ड प्लेटिंग मध्ये.
मॅट. अच्छा, कितीला बोलत हा?
दोन हजार चारशेचा आहे.
दोन हजार चारशे. अच्छा, हा समोरचा पण हार खूप छान आहे.
कोंबो आहे पूर्ण, छोटा मोठा, परत कानातले आणि हे आहे मांग टिका पण आहे त्याच्याबरोबर.
कॉम्बो आहे. मंगळसूत्र पण छान आहे.
हो, हे आपले आहेत पारंपरिक महाराष्ट्र.
पारंपरिक दागिने.